नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आमचं शेख डॉक्टर बलवाड, बलवाडचं गण्या आणि हे बाळूदादा हजारे यांचा गण्या.
हम्म. हां हां, म्हणजे बाळदादा हजारांचं एक म्हणजे हेलिकॉप्टर पाहिजे मालकाला ना.
हां हां.
हम्म, म्हणजे आज कोणत्या मैदानात आलेत काय?
दुसऱ्या दुसऱ्याला आले दोन्ही.
दुसऱ्या दुसऱ्या गटाला पळणार आहेत म्हणायचं.
हां.
गाडीवान कोण आहेत काय याला?
रावदादा पांडेगाव.
राव दादा पांडेगाव.
पांडेगाव.
हम्म, हम्म. मी दुसऱ्या गटाला आहे म्हणायचं गाडी.
दुसऱ्या गटाला आहे.
हम्म, चालतंय, पुढच्या वाट चालली, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार साहेब, आपलं नाव आणि आपल्या बैलांचे नाव?
नमस्कार. शिरीष कांबळे. याचं भुजार बाईजा आणि याचं मल्हार.
हां हां, आणि गाव कोणतं आलं?
वायपळ.
वायपळे. आज कोणत्या गटाला गाडी आहे काय?
दुसऱ्या दुसऱ्याला.
दुसऱ्या दुसऱ्याला आहे. गाडीवान कोण आहेत काय?
आधीच जानकर.
आदित्य.
जानकर.
आणि मालक कोण आहे त्याचे?
याचं नवनाथ बाबर.
हां, आणि त्याचं स्वतः म्हणजे तुमचं आहे ते.
स्वतः.
हम्म. म्हणजे आपलं घरच्याच गायचं आहे का?
घरच्या आयला.
घरच्या गाय आधी कोणत्या मैदानात ते पळाले का?
आधी पळाले.
कोणकोणत्या पळाले काय?
शिप्पूर.
हां
शिप्पूर नांगोळ.
हां हां, म्हणजे पहिल्या पहिल्या दोनमध्ये असते म्हणा, एक दोनमध्ये कायम असते म्हणायचं.
थुबडेवाडी.
हम्म, चालतंय, धन्यवाद. अं, नमस्कार, आपलं नाव सांगा की पूर्ण.
नमस्कार. मी गव्हाण सावकर विक्रम यादव, सावकर बैजाचा मालक.
हम्म, हां हां, सावकर बैजाज मालक. आपल्या जरा बैलांचे नाव सांगता का जरा?
तर उजवीकडे बैल आहे पैराला अन्या सावळाचा, योगेश धेंडे यांचा तो सावकर बैजा.
हम्म, हां, आणि हो, हां, आणि पडल्या.
आणि दुसऱ्या दुसऱ्यात गाड्या अलीकडे वायपळ बाबा आणि पलीकडे सरपंच बैजा, कोतळे सरपंच यांचा सरपंच बैजा.
हम्म, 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 हां, म्हणजे हे जे जनरल आहे का ब गटाला आणि हे दुसऱ्याला.
शी बघाडला हम्म दुसऱ्या दुसऱ्याला
हा, गाडीवान कोण आहेत का ह्यासने?
गाडीवान ह्या गटा बगटात आहे सचिन कोसगाव आणि दुसऱ्या दुसऱ्यात आहे सागर पाटील लिंगनूर.
हां, सागर पाटील लिंगनूर.
हम्म उगवता तारा नवीन.
उगवता म्हणजे नवीन आहेत म्हणा या क्षेत्रात, म्हणजे नवीन गाडीवान आहेत म्हणा सध्याचे.
हां,
अं, चालते, धन्यवाद आपल्याला वेळ काढून माहिती दिल्याबद्दल.
ओके, चालतंय,
तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
चालतं चालतं.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सागर सुरेश हाके.
आपल्या बैलांचे नाव?
बैजा आणि सुंदर्या.
बैजान सुंदरावे.
हां.
पहिले कोणकोणत्या मैदानात पळालेत काही?
पहिले जनरलला पळाला आहे मोठ्यात.
हा हा, आता कोणत्या गटला आहेत काय इथं?
मोठ्यात पळालेला आहे. ब गटाला आहे.
बघातला आहे.
हां.
याचं गाडीवानी कोण आहेत काय?
नितीन म्हणले.
नितीन म्हणले करगणी.
हां.
हम्म, तुमचं गाव करगणीच आहे तुम्ही.
करगणीस. हां.
अं, चालतंय, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. आगतराव दादा सरगर.
आपल्या बैलांचे नाव?
<clears throat> गजा.
शिवगजा.
गजा.
हा, आणि ही हरण्या.
आज्ञा.
आपलं गाव कोणतं आलं?
करगणी.
म्हणजे करगणी जावे,
हा, करगणी वराडखडी.
म्हणजे वराडकडे आहेत म्हणत. आता सध्याला ते पळते ती टॉपची हीच घे.
हा,
आता सध्याला चालला पळते तीच घे.
चालूला पळते ते की.
हा, कोणत्या गटाला आहे काय गाडी? ब गटाला आहे ना?
हा, ही दोनला झाला आहे.
हा, म्हणजे जनरल आहे, जनरल आहे.
जनरल.
हम्म, चालतंय, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला.
हा.